क्लस्टर योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ड्रीम प्रोजेक्ट असला तरी मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातच क्लस्टर योजनेला नागरिकांनी विरोध केलाय. केवळ विकासकाच्या फायद्यासाठी क्लस्टर योजना आणली जात असल्याचा आरोप कोपरी येथील दौलतनगरमधील नागरिकांनी केलाय. आम्हाला क्लस्टर नको, तर आमचा केवळ पुनर्विकास करून द्या, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. ठाणे पूर्वेतील कोपरी भागात दौलतनगर वसाहत आहे. या वसाहतीमध्ये जवळपास पंधरा इमारती असून दोनशेहून अधिक कुटुंब वास्तव्यास आहेत. यामधील काही इमारती या धोकादायक आणि मोडकळीस आल्या आहेत. त्यामुळे येथील रहिवाशांनी इमारतीचा पुनर्विकास प्रकल्प हाती घेतला. त्यानुसार दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत इमारतीच्या पुनर्विकासाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. मात्र कालांतरानं विकासक आणि कमिटीनं कुणालाही विचारात न घेता क्लस्टर योजनेचा घाट घातला असल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. सुरुवातीला इमारतींचा पुनर्विकास यश अशोका विकासक करणार होता. मात्र आता विकासकाच्या भागीदारीत सगळे सोयरे घुसवले असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. तसंच या भागातील शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची लुडबुड असल्याचंही स्थानिकांनी सांगितलं. दौलतनगर भागातील पंधरा इमारतींचा पुनर्विकास करण्याचं आम्ही नियोजन केलं. दोन हजार बावीस रोजी यश अशोका या खासगी विकासकासोबत करार देखील करण्यात आला. मात्र दोन हजार चोवीस रोजी कमिटीनं आम्हाला विश्वासात न घेता आपल्याला क्लस्टर योजनेतून इमारतीचा पुनर्विकास करायचा असल्याचं सांगितल्यानंतर आमच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचं स्थानिक रहिवासी वैभव भोसले यांनी सांगितलं.
ओके. हा.
हा, काय सांगाल दौलतनगर सोसायटी बद्दल जो प्रॉब्लेम रहिवाशांबद्दल झालाय तो काय तुम्हाला सांगायचं?
नमस्कार, अ, मी दौलतनगरचा रहिवासी वैभव भोसले. अ, आज इथे आमच्याकडे दौलतनगरचं रिडेव्हलपमेंट जे चालू होतं ते दोन हजार सोळा पासून अ, ही सगळी प्रोसिजर चालू आहे. दोन हजार सोळामध्ये विकासक अ, आमचे ठरले गेले, मान्य झाले, पण आज दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही इथं उभे आहोत, पण अजूनही आमचं रिडेव्हलपमेंट असं हे काय पुढे सरकलेलं नाही. दोन हजार बावीस मध्ये आमची रिडेव्हलपमेंट अग्रीमेंट झालेली आहे. त्याच्यानंतर त्या रिडेव्हलपमेंट अग्रीमेंट आज आम्हाला असं कळलेलं दोन हजार चोवीस मध्ये जून मध्ये की आम्हाला क्लस्टरमध्ये टाकलं गेलेलं आहे. आमच्याकडे एकशे दहा मेंबर्सनी त्याच्यासाठी ऑब्जेक्शन नोंदवलेली आहे, क्लस्टर डिपार्टमेंटला ते टाकलेले आहे की आम्हाला क्लस्टरमध्ये जायचं नाही. तर आम्हाला कोणाचंच त्याच्यासाठी अप्रुव्हल नाही आहे.
आम्ही अप्रुव्हल नाही दिलं.
आम्हाला आमचं जे नॉर्मल रिडेव्हलपमेंट आहे, जे दोन हजार बावीसचे अग्रीमेंट झाले त्याच्यानुसार आम्हाला ते रिडेव्हलपमेंट करून मिळावं, ही सगळ्या पूर्ण रहिवाशांची म्हणजे अपेक्षा आहे. आणि आम्ही त्याच्यासाठी सगळ्यांच्याकडे दाद मागतोय आणि आम्हाला प्रत्येकाला एक इंडिव्हिज्युअल अग्रीमेंट मिळून आम्हाला जर ते प्रॉपर झालं रिडेव्हलपमेंट, आम्हाला त्याच्यासाठी मंजुरी आहे. रिडेव्हलपमेंट व्हावं ही आमची इच्छा आहे.
दौलतनगरमध्ये एकूण किती सभासद आहेत तुमचे आणि किती जणांचा क्लस्टरला विरोध आहे?
एकूण सभासद आम्ही दोनशे पाच, म्हणजे तिकडे सदनिका आणि दुकान वगैरे असे आहेत, त्यातल्या पाच ह्या दुकानं जी आहेत ती आमची दौलतनगर सोसायटीचीच आहेत. तर दोनशे मेंबर म्हणजे मेंबर्स आहेत किंवा तिकडचे ते सदस्य आहेत, त्याच्यापैकी एकशे दहा जणांनी आक्षेप नोंदवलेला आहे क्लस्टरच्या विरोधात.
आता सध्या जी दौलतनगरची कमिटी आहे ती तुमच्या सोबत आहे का?